आणि तुझ्याकडून आणि माझ्याकडून दोघींकडून सुद्धा ही राखी बांधते. ये बंधन तुटेगा नाही.
पण बापरे.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रक्षाबंधन. तर सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. जे आपले video भारतातून बघत आहेत तर त्यांनी ऑलरेडी रक्षाबंधन काल सेलिब्रेट सुद्धा केला असेल, पण अमेरिकेमध्ये एक दिवस उशिरा आम्ही सेलिब्रेट करतो सगळे सण, कारण की तसा टाइम डिफरन्स आहे त्यामुळं. तर आज इथे अमेरिकेमध्ये रक्षाबंधन आहे आणि आजचं आमचं जे रक्षाबंधनचं सेलिब्रेशन इथलं असणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी अमेरिकेमध्ये येऊन बरेच वर्ष झालेले आहेत आणि पहिले खूप सारे वर्ष म्हणजे मी पोस्टाने राखी पाठवायचे. आम्ही कधीच रक्षाबंधन एकत्र असं सेलिब्रेट केलं नव्हतं, पण मागच्या दोन वर्षांपासनं जेव्हापासनं माझा भाऊ अमेरिकेमध्ये आलेला आहे तर तेव्हापासनं आम्ही सोबत रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. म्हणजे तसा आम्हाला चान्स मिळतो ॲक्च्युली. तर यावेळेस सुद्धा सुश्रुत इथे आहे रक्षाबंधनासाठी. तर आजचं रक्षाबंधन एकदम छान आम्ही सेलिब्रेट करणार आहोत, तुम्ही बघालच. आणि त्याचबरोबर सिया शौर्यचं तर रक्षाबंधन मी नेहमीच सेलिब्रेट करते आणि त्यांना पण खूप जास्त आवडतं रक्षाबंधन सेलिब्रेट करायला. पण म्हटलं की आज संध्याकाळी जो काही स्पेशल मी थोडाफार स्वयंपाक करणार आहे तो काय मेनू असणार आहे हे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि स्वयंपाकाला पहिल्यांदा स्टार्ट करते आणि मग थोड्या वेळाने सगळ्यांचं ऑफिस काम या सगळ्या गोष्टी झाल्या की आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करू. मध्यंतरी मी इंडियन स्टोअरमधनं वांगी आणली होती आणि चांगली वांगी मिळाली होती, तर म्हणलं की आज छान अशी वा भरल्या वांग्याची भाजी करावी. त्यानंतर शेवयाची खीर बनवेन. ॲक्च्युली मागच्या वेळेस मी नारळी भात बनवला होता, सो म्हणलं यावेळेस काहीतरी वेगळं. आणि सुश्रुतला सुद्धा शेवयाची खीर आवडते, घरी सगळ्यांनाच आवडते, तर म्हणून मग शेवयाची खीर बनवणार आहे. आणि जुकीनी आलेली आहे आपल्या बागेतली छानपैकी. मागचा video जर तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल तर त्याच्यामध्ये पाहिलंच असेल की जुकिनीच्या झाडाला मस्त छान भाज्या येतात, जुकिनी येतात. तर म्हणलं की आज सुद्धा जुकिनीची भजी तळावी, तर बघूया असा प्लॅन आहे. आणि बाकी आपलं नेहमीप्रमाणे पोळ्या, भात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतीलच. तर तयारी करून घेते पटापट आणि जसं जसं मध्ये मध्ये स्वयंपाकाचे जे काही अपडेट्स असतील ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता मी आवरलं नाही आहे फारसं, म्हणलं जास्त आवरून स्वयंपाक करायला थोडंसं अवघड जातं, तर म्हणून म्हणलं की पहिल्यांदा स्वयंपाक सुरू करूया आणि त्याच्यानंतर मग थोडा स्वयंपाक आवरत आला की मग मी रेडी होईन आणि मग आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करू.
तर माझा ऑलमोस्ट आता स्वयंपाक रेडी होत आलेला आहे. तर म्हटलं पटकन तुम्हाला अपडेट द्यावी की काय काय बनवलेलं आहे. तर इथे बघा आता राईस मी बनवते, तर मटार पुलाव बनवते. त्याच्यासाठी भात मी छान परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि साईड बाय साईड राईस होऊन जाणार. आणि जोपर्यंत आम्ही जेवायला बसू तोपर्यंत गरमागरम राईस रेडी राहणार. आणि ह्याच्यामध्ये एक ऑप्शन सुद्धा आहे, कीप वॉर्म. तर जेवण होईस तोपर्यंत, म्हणजे आम्ही जेवायला बसेस तोपर्यंत गरमच राहील भात. इथे मी भाजी केलेली आहे, कुकरला लावली डायरेक्ट वांग्याची भाजी. आणि त्याचबरोबर या साईडला मी तयारी केलेली आहे भजीची. तर जुकिनीचं मी काय केलं आहे बघा, इथे साईडला जुकिनी आहे. तर जुकिनी मी पहिले खिसून घेतली आणि नंतर मीठ वगैरे घालून ठेवली होती एक पंधरा ते वीस मिनिटं. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं, म्हणजे काकडीसारखंच त्याला ना खूप पाणी सुटतं, म्हणून मग वीस पंचवीस मिनिटं कसं मीठ घालून ठेवायचं आणि मग मस्त पिळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी नाहीये. आणि साईडला थोडासा कांदा चिरून घेतलेला आहे. सुश्रुतला कांदा भजी खूप आवडते, तर म्हणलं मग जुकिनी आणि कांदा असं मिक्स भजी बनवते. आणि इथे बेसनचं पीठ रेडी करून घेतलेलं आहे. म्हणजे आता पीठ बनवेन मी, पण सगळे पदार्थ एकत्र केलेत, मस्त ओवा वगैरे घातलेला आहे. या बाजूला माझं चालू आहे काजू आणि बदाम तळून घेतलेत मी, ते ऑलमोस्ट आता झालेलेच आहेत. तर ह्या ह्याच्यामध्येच आता ह्याच तुपामध्ये मी शेवया पण थोड्याशा भाजून घेणार मस्त. आणि त्यानंतर छान शेवयाची खीर, दूध वगैरे मिक्स करून, साखर मिक्स करून खीर बनवून घेणार. थोडंसं मी केशर सुद्धा ऍड करणार आहे. पोळ्या तर करेन आयत्या वेळेस जेव्हा आम्ही जेवायला बसू तेव्हा, पण बरीचशी तयारी करून घेते. आणि आम्ही आता ड्रेस वगैरे चेंज करून घेतो आणि छानपैकी रक्षाबंधन. फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि मगाशी तुम्ही बघितलंच, म्हटलं पहिले स्वयंपाकाचं आवरलं आणि त्यानंतर रेडी झाले. पहिल्यांदा सियाना शौर्यला रेडी केलं आणि त्यानंतर मग स्वतः पण जरा छान ड्रेसअप वगैरे केलं. आणि आता इथे बाहेर जर का बघितलं तर असा अजिबात माहोल नाही आहे. आपल्याकडे कसं सणावाराला सगळ्यांचे दरवाजे वगैरे उघडे असतात, सगळ्यांकडे येणं जाणं चालू असतं गेस्टचं, पण इथे तसं काहीच नाही आहे. बाहेर एकदम शुकशुकाट दिसेल आता. तर अमेरिकेमध्ये भारतीय सण सेलिब्रेट करत असतात त्यावेळेस तुम्हालाच तो उत्साह निर्माण करावा लागतो, घरामध्ये ते एक वातावरण तयार करावं लागतं आणि छानपैकी तुम्ही हा सण साजरा करू शकता. तर गेले काही वर्षांपासून आम्ही असंच करत आहोत, तर आता आम्हाला थोडीफार सवय झालेलीच आहे या गोष्टीची. बट एनिवेज आम्ही आता ड्रेसअप झालेलो आहोत. तर मी आज छानसा असा हा येलो कलरचा किंवा मस्टर्ड कलरचा म्हणू शकतो ड्रेस घातलेला आहे. या ड्रेसला पर्टिक्युलरली काहीतरी नाव आहे, I think sharara dress का gharara dress, I am not sure. पण मागच्या वेळेस जेव्हा आई आली होती तर आईने माझ्यासाठी हा ड्रेस आणला होता. ह्याला ब्लाऊज आहे, त्यानंतर हा छान असा स्कर्ट आहे आणि त्याच्यावरती असं जॅकेट आहे जे की मी इथे बांधलेलं आहे. आणि हँड्स वगैरे ह्याचे थोडेसे असे स्टायलिश आहेत आणि त्याचबरोबर एकदम ग्लिटरी आहे. तर सियाना शौर्य मगासपासून म्हणतात की खूप छान दिसतंय, प्रिन्सेस सारखं दिसतंय ड्रेस. तर या मला पण आवडला, हा कलर नव्हता माझ्याकडे. तर असा आहे माझा आजचा ड्रेस.
मला खूप आवडला, खूप सुटसुटीत आहे आणि छान असा एथनिक लुक देतोय, तर त्यामुळं मला जास्त आवडला. ह्याच्यामध्ये मी स्वयंपाक पण करू शकते, मुलांच्या मागे पण पळू शकते. आणि बाकी सिम्पलच ठेवलेलं आहे. जस्ट नवीन आणलेली ज्वेलरी घातलेली आहे, कानामध्ये छान असे इयरिंग्स घातलेले आहेत आणि गळ्यामध्ये सिम्पल असा नेकलेस. तर आता तुमच्याबरोबर शेअर करते सिया शौर्य कसे रेडी झालेत ते. ये सियो. तर सियानाने छानपैकी असा पंजाबी ड्रेस घातलेला आहे. हा सियानाला आजी आजोबांनी पाठवलेला आहे आणि सियूचा फेवरेट आहे, कारण की ह्याच्यावरती असे छान ग्लिटर्स वगैरे आहे, ब्रोच आहे, हो ना, त्यामुळे.
Yeah.
आणि अशी सिम्पल सियू छान रेडी झाली आहे. आणि आता शौर्य, शौर्य कम कमी आहे शौर्य मुद्दाम करतोय. एनिवेज, ओके, सो शौर्य थोडासा लाजतोय, तर तो आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, त्यावेळेस तो कसा तयार झाला हे तुम्ही बघालच. पण I am very excited की सियाना आणि शौर्याचं रक्षाबंधन आणि त्याचबरोबर सुश्रुत आणि माझं रक्षाबंधन आणि चेतनसाठी खास भारतातून म्हणजे माझ्या नंदेनी पाठवलेली आहे राखी, तर ती पण बांधणार आहोत.
आला आला आला.
तर चलो let start. मी इथे थोडीफार तयारी केलेली आहे. सो इथे राख्या आहेत. ही मी सुश्रुतला आणलेली राखी, ही सियानी शौर्यसाठी घेतलेली राखी आणि चेतनची पाठवलेली
Can I see it?
देवासमोर ठेवली.
राखी पण आहे इथे. आणि ही जी राखी आहे ती चेतनच्या ताईने पाठवलेली राखी आहे, तर ही पण ठेवून घेते आणि स्टार्ट करूया. सुश्रुत चल, मला वाटलं वरती गेला म्हणून मी जोरात हाक मारली. सुश्रुत तो थांबलाय. चला Siya Shaurya, let's do it. तिथे बसा दोघं जण.
शाबास.
Good job. आता हे शौर्यच्या डोक्यावरती अक्षता, a little bit, it's okay.
Mm.
Good job, very nice. आणि आता शौर्याला ही राखी बांधायची, ब्रेसलेट. ओके,
Whoa! I'm gonna
ये किती मिळाले
राखी बांधशी आहे ना पहिले.
two dollars.
सियाना? हा,
कृष्णाची राखी, वाव.
I like Krishna.
Baby Krishna. हा परफेक्ट. बघू शौर्य.
Good job.
आहा, हे बघा शौर्याची राखी, बेबी कृष्णा. दाखव सगळ्यांना शौर्य, असं राखी दाखव तुझी.
आता मी सुश्रुतला राखी बांधते आणि ही वाली राखी मगाशी मी दाखवली I think, पण अशी राखी आहे, डिझायनर राखी आहे जरा. आणि मी जसं मी मगाशी बोललेच होते की खूप वर्षांपासून आम्ही वेगवेगळ्या देशांमध्ये होतो रक्षाबंधनला. म्हणजे हा तिकडे होता भारतामध्ये दोन वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर सानिका जर्मनीमध्ये आणि मी इथे. तर मग लास्ट टू इयर्सपासून सुश्रुत आणि माझं रक्षाबंधन होतंय एकत्र, पण सानिकाला ऑफकोर्स आम्ही मिस करतोय. सानिका माझी मधली बहीण आहे. तर येस, मिस you Sanika, आम्हाला माहिती तू हा व्लॉग बघशीलच. आणि तुझ्याकडून आणि माझ्याकडून दोघींकडून सुद्धा ही राखी बांधते.
जरा टाईट झाले.
जरा घट्ट झाली का?
ठीक आहे, पण पण बापरे.
ये बंधन टूटेगा नहीं. फेविकॉल को छोड़ टूटेगा नहीं.
धन्यवाद.
काय आशीर्वाद?
काय माहिती नाही.
मागच्या वेळेसचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना आठवतो का नाही मला कमेंट करून सांगा, खूप जणांच्या लक्षात असेल. मागच्या वेळेस मी काय म्हणलेलं, लवकरात लवकर
काय गप बाय, गप बाय जरा.
शुभमंगल होऊ द्या.
शुभमंगल सावधान. नाही नाही, अजून तर मस्त करिअर करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर शुभमंगल सावधान आहेच आहे. पण खूप खूप शुभेच्छा.
काय हो, thank you.
आणि सानिकाला काय बोलणं असलं असतं?
सानिका तिच्याकडे चाललोय मी आता लवकरच, सो ती ती पण बांधेल मला, पण थोडीशी डिले म्हणजे काय बिलेटेड रक्षाबंधन होईल आमचं.
या हा थोडी बिलेटेड रक्षाबंधन. येस. तर आता चेतना सुद्धा सियाना राखी बांधेल.
Wow, nice.
सगळा आवरेस तोपर्यंत आता बराचसा उशीर झालाय, पण छान झालं आमचं रक्षाबंधन एकदम. आणि सियाना शौर्यला खूप मजा आली ॲक्च्युली. सियानाला खूप छान कळतात सगळ्या गोष्टी, इंडियन फेस्टिवल म्हणा किंवा रीतिरिवाज म्हणतो ना आपण तसं, ते तिला सगळं लक्षात येतं. पण शौर्यला अजूनही त्या सगळ्या गोष्टी एवढ्या क्लिअरली कळत नाहीत, त्यामुळे तो थोडासा दंगामस्ती करतो. आणि तसं पण मुलगा म्हणजे दंगामस्ती ही आलीच, तर त्यामुळे पण खूप छान एन्जॉय केलं त्यांनी. तर म्हटलं आता मी गरमागरम भज्या तळून घेते. तर ही आहे आपल्या बागेतली जुकिनी. इथे पीठ भिजवून घेतलंय मी, तर जुकिनी ॲड करते त्याच्यामध्ये आणि थोडासा कांदा सुद्धा मी ॲड करणार आहे. सगळं मिक्स करून घेते. तेल इथे तापवत ठेवलेलं आहे, थोडं अजून तेल तापलं की मग भज्या तळून घेणार गरमागरम. बाकी इतर सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहेत. तर एकदा का भज्या तळून झाल्या माझ्या की आजचा आपला जो मेनू आहे तो सगळा मी तुमच्याबरोबर शेअर करते. इतर भज्या कशा अगदी चार पाच चार पाचच मावतात, पण या जुकिनीच्या भज्या एका वेळेस भरपूर मावतात. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना कॉर्न पण घालू शकता, स्वीट कॉर्न, त्यांनी सुद्धा खूप छान होते. पण आज मी प्लेन कांदा आणि जुकिनी असंच ठेवलंय. राखी स्पेशल डिनर तयार झालेला आहे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते की कसं बनलेलं आहे आजचं डिनर. तर इथे आहे आपली पहिल्यांदा वांग्याची झणझणीत अशी भाजी. तर मी पूर्ण भरल्या वांग्याचा मसाला वापरलाय, पण डायरेक्ट कुकरमध्ये भाजी केलेली आहे, कारण की ते सोपं जातं, लवकर होतं म्हणून. आणि इथे आहे आपली आजची स्पेशल अशी खीर, शेवयाची खीर केलेली आहे. मग छानपैकी काजू बदाम आणि केशर वगैरे घालून अशी छान शेवयाची खीर बनवलेली आहे. इथे आहेत आपल्या घरच्या झुकिनीच्या स्पेशल अशा भज्या, तर त्या पण तळून घेतलेल्या आहेत, मस्त क्रंची झालेल्या आहेत. ऑल ऑलरेडी सगळ्यांनी भजी ट्राय केलेली आहे आणि आवडली पण आहे सगळ्यांना. त्याचबरोबर तळणीमध्ये आहेत कुरड्या, थोड्याशा कुरड्या तळलेल्या आहेत आणि हे पापड आहेत, ह्याला स्पेशली मिरगुंड म्हणतात. I think कोकणामध्ये खूप हे फेमस आहेत मिरगुंड. तुम्हाला जर माहिती असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की कोकणामध्येच फेमस आहेत का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर इथे आहेत पोळ्या आणि इथे आहे राईस. तर मी आज केलेला आहे जिरा मटार पुलाव, तर मस्त राईस सुद्धा रेडी आहे. आणि आता आम्ही सगळेजण छान जेवायला बसणार आहोत.
तर थोड्या वेळात मी आता वाढून घेते सगळ्यांना व्यवस्थित आणि आम्ही जेवायला बसलो की कशी आहे टेस्ट आणि कसं झालेलं आहे जेवण, हे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करतेच. तुम्ही सगळे पण जॉईन करा आम्हाला रक्षाबंधन स्पेशल असं डिनर करण्यासाठी. तर इथे स्पेशली मी सुश्रुतसाठी ताट तयार केलेलं आहे. भाजी, पोळी, खीर आणि भजा आणि कुरड्या पापड्या वगैरे आणि भात नंतर वाढेन त्याला. आणि आता आम्ही सगळेजण मस्त जेवायला बसतो. मी चेतनसाठी पण आता सेम असंच ताट तयार करते. देवाला मी ऑलरेडी गोडाचा नैवेद्य दाखवलेला आहे. सो या चेतन.
या चलो.